नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये का नाही, खरं सांगते, आज आई खूप रडत होती, खूप म्हणजे खूप इतकी रडत होती ना. का रडत होती सांगते तुम्हाला. आज आईचं रडणं बघून खूप वाईट वाटतंय. आता किती वाजले तुम्हाला सांगते. आणि आता शांगू करून वगैरे आले हो का, बारा वाजून उलटा आहे घड्याळ, तुम्ही समजू शकता बारा वाजून चोवीस मिनटं झालेले आहेत. ठीक आहे, चोवीस मिनटं झालेले आहेत. गायूराणी माझ्या मागं मागं आहे. तर बघू शकता टी व्ही ऑन होती, ती ऑफ केली आणि घरातच फिरायला लागली. आई रडत होती खूप म्हणून. गायू काय बोलत होती आईला सांगते थोडं. मी का नाही वरची बॅग काढते, ही वर आहे ना बॅग काढायची आपल्याला. ठीक, कुछ गले लग जाएगा का, हट जा, चोट लग जाएगी. बरोबर असं चला.
मम्मी मम्मी मी शामू दिखाना.
हो गाय ठीक आहे, दिखातो. तर ह्याच्यात माझ्या साड्या बिड्या आणलेल्या तशाच भरून ठेवलेल्या आहेत, आईकडून आणलेल्या आहे सगळं. तर ही काढते फक्त एकच, ठीक आहे. हे परत बंद करून ठेवते. आणि हा मोबाईल आपला खिशात बघा कसं चढ रही है बेटा, हाँ चढ रही है, चढ चढ चढ.
क्या? हाँ,
क्या हो गया झुमरू, खेळ वडलं का नाही, बघितलं का अशी करते.
मैंने पहन लीजिए.
ये पेनो तो पेनो तो बेटा, पेनो रे राजा पेनो. थांब मी वर टांगतो.
मैं कहाँ से
हां हां हां, तिचे नीचे लावून देते. ते आले आले कसं. क्या हुआ?
मैं कहेंगे लेके आई थी.
कंघी लेके आई थी? हां ठीक आहे, कंघी करते वाटतं. तर चला तुम्हाला सांगते ह्याच्यात काय आहे.
शायद
ह्याच्यात आहे राजश्रीची
शायद ना.
हातानं जे जे शिवलेत, जशी लग्नाच्या आधी इथून शिवून घेऊन गेलेली, तिथं जाऊन मला मोबाईलवर विचारून शिवत होती. त्याच्यानंतर लग्न करून लग्नाच्या तिच्या घरी घेऊन गेली. त्याच्यानंतर काय अवस्था झाली सर्वांना माहीत आहे. पण त्याच्यानंतर तिनं कधी टीप मारलेली नाही ह्याच्यावर का नाही. तसंच आईनं पण दाखवलेलं आहे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये. आणि मी आता तुम्हाला प्रॉपर माहिती देते, आईला माहीत नव्हतं. तर चला, आई रडत होती एवढी, आई रडत होती तर मला लई वाईट वाटतं. आईच्या डोळ्यातनं पाणी एवढं डो कालवर होती. गाई म्हणत होती, मैं नानी बड़ी हो गई हूँ, आप रोना मत, मैं आप वापस मैं बड़ी हो गई ना, आप क्यों रो रहे हैं, रोना मत. आईला जेव्हा मला पण आठवण येते राजश्रीची, मी खूप रडते, तुम्हाला पण माहिती आहे. राहायला राजश्रीची खूप आठवण येत होती सकाळी, खूप माझ्या डोळ्यात अश्रू येत होतं, पण मी हा बेटा थांब, तरी पण मी दाबून नाही रडायचं आपण.
मम्मी, आपके बात करो, करो मम्मी, आपके बात करो.
पण ती लवकर गेली, कोण आपण राहायला आलो नाही, सर्वांना एक ना एक दिवस पुढं मागं जायचंच आहे आपल्याला. बघा कसं लावून घेतलं. त्यासाठी आई रडू नको, जेवढं पण मला समजवायचं आहे मी समजवलं, आणि की असं होईल तसं होईल राहून दे म्हणून डोळ्यात पाणी येतं, काय करू. लय रडत होती, लय म्हणजे लय एवढी रडत होती ना एवढी की माझ्या बाळानं काय नाही केलं, कुठं नाही फिरली ना नवऱ्याबर ना सासरवाडीत ना कुठं. तर एवढ्याशा जीवनात माझ्या बाळानं लय दुःख झेललं, मी ती लय रडत होती. ठीक आहे, लय म्हणजे चला आपल्या राजश्रीची मी मीच घेऊन दिलेलं मऊमध्ये, माझ्यापाशी पण असले कपडे तुम्हाला माहीत आहे. हे आहेत रिंग वगैरे,
मम्मी, मैं चुमू का है काय मेरा
रिंग वगैरे. चला तर चला तुम्हाला दाखवते. आई ग बस ग आहे, थोडं दाखवू दे मला, झोप परत.
मम्मी.
तर ही कपडा आहे बरं का, एक एक करून बघा. राजश्रीची स्ट्रीप, ही स्ट्रीप आहे. मी आता तुम्हाला पर्स येऊन दाखवीन. ही बघा, ह्याच्यावर स्ट्रीप ह्या पर्सला जोडायच्या असतात. आपण वन साईड घेतो ना तिथं ह्या स्ट्रीप आहे, ठीक आहे. आणि हा हा एक डिझाईन कपडा आहे, हा गोल्डन आहे, गोल्डन कलरचा. आणि हे बघा, हे ठेवते ह्याच्यातच. हा गोल्डन आहे राजश्रीच्या हाताचे, हा गोल्डन, हा सिल्वर, ठीक आहे, प्युअर गोल्डन असं हे असं आहे, खूप चांगले आहेत. तर हे ह्याच्यात मी तुम्हाला सांगते, ही स्ट्रीप झाली, खूप वाईट वाटतं बरं का. राजेश बघा पिनं लावून गेलेली इथं, तुम्ही जवळ या. हो का, तिला मी हे बघा किती पिनं लावले तिनं, इथं टाचलंय, इथं पिन लावलंय, इथं एक पिन लावले, म्हणजे तुम्हाला इकडून दाखवते. हे बघा इथं धागा लावलाय तिच्या हातानं, इथं धागा लावलाय, परत इथं बघा इथं पिनी, हे पिन आहे या, इथं पिन आहे या, मग इथं एक पिन आहे, इथं एक टाचलंय.
क्या हुआ मम्मी?
म्हणजे हा फॉर्म, ह्यो कपडा आपला बॅगेचा हा फॉर्म आणि हा अस्तर आहे. तर मी आता हे शिवणार आहे, तुम्हाला दाखवते. ह्याच्या आठवणी आता हा व्हिडिओ राहायला पाहिजे ना की पुढं राजश्रीचं ही पण आईला माहीत नव्हतं म्हणून काही दाखवता येत नव्हतं. हा पण एक मी बॅग कापून दिलेला तिला. हे जे एक पर्स, बरोबर एक पर्सचा कपडा आहे बघा, ही ह्यो पर्सचा आहे ना, हा ह्याच्याच मापाचा हा पण आहे बघा. हे का हे पण ह्याच मापाचा आहे. म्हणजे ह्यो खूप ह्यो महाग आहे, ह्यो चांगल्यातला, ह्यो ब्लॅक. आता बघू दोघी बहिणीला शिवते.
तर हे झालं. आता मेन बघा, हा हे बघा, कुठल्या आई बहिणीला रडू येणार नाही, कुठल्या आईला रडू येणार नाही सांगा. मी जीवनात काही बघितलं लय. तर हे बघा पाऊस, असं पाऊस जोडलेला आहे तिनं. हो का, मी शिकवलं. ही माझ्याच ड्रेसचा कपडा आहे, ही माझी पॅन्ट आहे जी मी मथुरेत तिला शिकवल, म हा मऊमध्ये शिकवताना हा पॅटर्न तिला असं जोडून ह्याच्यासाठी दिलं होतं की झीप जोडताना तुला लक्षात राहायला पाहिजे तिला, कारण ती लवकर डोक्यातनं विसरून टाकायची, म्हणून ती थोडी स्वतः आम्ही आम्हाला माहीत आहे थोडं खूप विसरती होती, म्हणजे ह्या गोष्टीतून शिवण्याच्या मनात तिच्या डोक्यात लवकर बसायचं नाही, पण लय हुशार झालेली, माझ्यापेक्षा पण डबल. तर बघा हा एक कप्पा, चार कप्प्याची पर्स बनत होती, तिला मी ही जोडून दिलं, तू असे ठेवायचं आणि हे एक कप्पा हा म्हणायचा, ह्यो एक कप्पा म्हणायचा, दोन तीन चार असं जोडून असं शिवायचं ठेवून. तर तिनं असं ठेवलं. आणि ती स्ट्रीप तुम्हाला माहीतच आहे, स्ट्रीप ह्याचीच होती बघा. अजून एक पार्ट नाही ह्याच्यात, आईला काय कुठं हां हाय हाय हो का, हा ह्या पार्टचाच हा पार्ट आहे बघा शिवल्याला तिनं, बघितलं का. फक्त हे असं ठेवून शिवायचं होतं उलट्या साईडनं, हे का ह्याचाच पार्ट आहे. आणि ही पर्स बनली अशी, हे अशी बनती ही अशी. तर राजश्रीला ही पण. तर आता मी तुम्हाला काय सांगू, आणि ही हा एक डिझाईन आहे, त्यात तीन डिझाईन मी घेऊन दिलेले, तीन चार पाच पाच डिझाईनचे कपडे तिला घेऊन दिलेले, ठीक आहे. तिच्या आणि तुम्हाला दाखवलेलंच आहे मी बांगड्या वगैरे, ही एका बॅगेत होतं ती उचलून फक्त आणलेलं त्यांनी, राजश्रीनं आणलेलं ते आहे, आईनी वगैरे काय आणलं नाही राजश्रीच्या घरातून. आणि जी बांगड्या एवढं मी घेऊन दिलेलं आहे, बांगड्या बनवण्याचं सेट, वर नग लावायचं, कानातले बन झुमके बनवायचे, बांगड्यावर नग, स्टोन, काय डिझाईन टाकायचे, धागे, ती अलग धागे असते, ती गम चिटकवायचं, कंड ए किशोर गिरामत, ती कड असतात ना असले बांगड्याचे, ते कड प्लास्टिकचे कड, त्याच्यावर आपल्याला विणायचं असतं धाग्यानं, ते सर्व मी सेट घेऊन असं दिलेलं आहे मऊमधनं. मऊमध्ये ही शिकवलंय, मथुरेत आली होती ना, मथुरेतलं करोना कालच्या आधी आली होती, आणि तिला तेव्हा बांगड्या शिकवलं. मऊमध्ये आली होती दोन हजार ते चौदा पंधरा सोळा सतराला, त्यावेळेला शिलाई शिकवली तिला. आणि जेव्हा मऊला आली त्यावेळी करोनाच्या आधी, त्यावेळी तिला मी बांगड्या शिकवलं. बांगड्याचं सेट पूर्ण तिथंच आहे तिच्याकडं. तर चला, आई खूप म्हणजे वाईट वाटतंय आईला.
लई रडत असती. तर ही बघा, ही डिझाईन ही लई आवडायची तिला, म्हणायची ताई ही लगेच खपल बघ तिच्या हातचं. बघा, हे बघा, लई मोठा आहे. काय ही एक झाला, तुम्हाला दाखवते. ह्यो तर जास्तच आहे, ह्यो लय आहे, ह्यो लय आहे. ट्रॉली बॅग पण बनती है ना. ठीक आहे, ह्याचा एक डिझाईन, परत ह्यो एक डिझाईन बघा, ह्यो एक डिझाईन कुठे गेला, थांबा, ह्याचा एक डिझाईन, हे बघा, हे असे एवढे डिझाईन आहे. तर माझ्यापाशी पण आहेत कपडे, त्याचे पण बनवते मी. आणि ही आहेत त्याचे रिंग वगैरे खिशात घेऊन गेली. हा एक एक कपडा ती ह्याच्यात रिंग वगैरे आहे. जसं तिला दिलं होतं का नाही तसंच पॅकिंग पडलेलं आहे. काय खरं नाही. तर आईला मी तेच म्हणणार आहे, आई रडू नको, तुझं डोकं पण किशी किशीनं कुठं टाकलं बाबा. तरी बघा काय करायचं. हे बघा, हे अलग हे वाला सेम आहे, फक्त डिझाईन अलग आहे. राजश्रीने शिवलेली एक एक वस्तू आहे, एक एक. अजून एक नाही, अशी काळी पर्स मी बनवून दिलेली. काय सामान राहिलंय अजून घरीच ह्याच्यातलं, आईला पण कळत नाही, त्यामुळं आहे का नाही स्ट्रीप बघ काय करणार. तर चला, हा व्हिडिओ तिचा जो पण बनवलेला तो राहील. आणि आईला सांगते आता कॉल करायचं म्हणले की संतोष कामावर आहे, पाणी पावसाचा दिवस आहे आणि बाबा बाबांना काही जास्त हे करत नाही बाबा पण आता पहिल्यासारखं राहिले नाही बाबाचं. म्हणजे पहिलं जास्त चंचल होते, आता इथं तिथं फिरायचं पण कमी केलंय पावसात. त्यांची गाडी पण खराब झाली आहे बाबांची बाईक, त्यामुळे कुठं फिरणा. बाबांना सांगितलं दाढी मिशा करा, व्यवस्थित राहा, केस वाढलेत हो म्हणून, वाढलेत कमी करून आलेत कर्नाटकवरून, पण तरी वाढले थोडीफार दाढी, तर दाढी कमी करायला सांगितले. सकाळी बोल गावात पारायण बस बसले तर मी म्हणले जाऊन थोडं बसून बोलून येत जावा. तर म्हणले हो बाळा काय करणार, लय लांब होऊन जाते ना मी, लय लांब लय लांब म्हणजे काय थोडं लांब नाही, माझं अंतर खूप लांब पडतो की कुणाला मला आठवण आली की त्यांना बोलवून घ्यायचं असं नाही, या मी गेली असं नाही एका दिवसात. अशी माझी जबाबदारी पण खूप आहेत. आता मला बसायला टाईम नसतं बसायला, जेवढे आता व्हिडिओ बोलले ना तेवढ्यात माझं काय काम झालं असतं. आता एक फोल्ड करते, व्यवस्थित ठेवते, माझे साडी ब्लाऊज असेच फॉल बिल सगळे असेच पडले, त्याला बघितलं पण नाही. तुम्हाला व्हिडिओ बनवला तेवढंच बघितलं तुम्ही, त्याच्यानंतर काहीच नाही. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.